नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सातवी सरावसंच 50 बघणार आहोत. यामधील आपला पहिला प्रश्न विस्तार करा. तर बघा, इथे पहिलं उदाहरण दिलेलं आहे, 5a अधिक 6b ब्रॅकेटचा वर्ग दिलेला आहे. तर बघा, ते दोन पदं दिलेले आहेत, त्यांचा वर्ग दिलेला आहे. तर याचा विस्तार करण्यासाठी आपल्याला सूत्र आहे बघा, a अधिक b कंसाचा वर्ग बरोबर a वर्ग अधिक 2ab अधिक बीचा वर्ग. आता आपल्याला याचा विस्तार करायचा आहे, हे आहे सूत्र, बरोबर. आता आपल्याला ज्याचा विस्तार करायचा ते उदाहरण लिहून घ्यायचं, 5a अधिक 6b कंसाचा वर्ग. आता इथं आपण कसं केलेलं आहे, पहिल्या पदाचा वर्ग अधिक 2 गुणुले पहिलं पद गुणुले दुसरं पद अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग. तर आपल्याला याचा विस्तार करायचा आहे. आपण ह्या दिलेल्या कंसामधलं पहिलं पद लिहिणार, पहिल्या पदाचा वर्ग घेणार. बघा, पहिलं पद आहे 5a, 5aचा वर्ग अधिक 2 गुणुले पहिलं पद, पहिलं पद 5a गुणुले दुसरं पद, दुसरं पद 6b अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग 6b हे आपलं दुसरं पद आहे, त्याचा वर्ग घ्यायचा आहे. बघा, आता 5 आणि a दोघांचा पण वर्ग आहे. 5चा वर्ग 5 5 25 होतो आणि aचा वर्ग a वर्ग असं लिहायचा असतो. तर बघा, 2 गुणुले 5a अधिक 6b. आता इथे मध्यभागी कोणतं पद दिलेलं आहे, 2 गुणुले 5a अधिक 2 गुणुले 5a गुणुले 6b हे पद दिलेलं आहे. तर याच्यामध्ये जितके नंबर जे आहे त्यांचा अगोदर गुणाकार करून घ्यायचा. बघा, बे पंच 10, 10 सक 60, मग इथं 60 येणार आणि ए आणि बी दिलेला आहे, ए आणि बी लिहायचं, बरोबर. तर हा झाला या तिघांचा गुणाकार. अधिक 6चा आणि बीचा दोघांचा वर्ग घ्यायचा आहे, 6चा वर्ग 6 6 36 आणि बीचा वर्ग बी वर्ग असं लिहायचं आहे. दिलेल्या दोन पदांचा हा झाला विस्तार. शेवटच्या आता आपण याला कसं लिहू शकतो बघा, 5a अधिक 6b कंसाचा वर्ग बरोबर 25a वर्ग अधिक 60ab अधिक 36b वर्ग असं लिहून घ्यायचं शेवटच्या स्टेपला आणि याला बॉक्स करून घ्यायचा. दुसरं उदाहरण, प्रश्न पहिल्यामध्ये दुसरं उदाहरण दिलेलं आहे बघा. त्यामधील पहिलं पद a भागिले 2 अधिक दुसरं पद b भागिले 3 हे दुसरं पद आहे आणि कंसाचा वर्ग आहे. याचा विस्तार करताना पण आपण वरती जे पहिल्या उदाहरणात सूत्र वापरलं तेच सूत्र आपल्याला इथे वापरायचं आहे. तर बघा, पहिले सूत्र लिहून घेऊया, a अधिक b कंसाचा वर्ग बरोबर a वर्ग अधिक 2ab अधिक बीचा वर्ग. हे आता उत्तर आपण इथून सुरू करणार. आता बघा, आपल्याला याचा विस्तार करायचा आहे ते लिहून घेऊया. त्यामध्ये दोन पदं आहे बघा, लिहून घेतले, त्यांचा वर्ग घ्यायचा आहे. आता याच्या विस्ताराचं सूत्र काय आहे? पहिल्या पदाचा वर्ग अधिक 2ab अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग. 2ab म्हणजे काय? 2 गुणिले पहिलं पद गुणिले दुसरं पद. आता यामध्ये आपलं पहिलं पद कोणतं आहे? ए भागिले 2 हे पहिलं पद आहे, त्याचा वर्ग घेतला, अधिक 2 गुणिले पहिलं पद ए भागिले 2 हे पहिलं पद गुणिले बी दुसरं पद, दुसरं पद कोणतं आहे? बी भागिले 3 अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग, दुसरं पद आहे बी भागिले 3, त्याचा वर्ग घेतला, बरोबर. आता बघा एचा वर्ग ए वर्ग, दोनाचा वर्ग बेदुने 4 अधिक इथं बघा छेदामध्ये अंशामध्ये 2 आहे ते कट झाले. आता इथं राहिलेले जे आहे ते आपण लिहून घेऊया. अंशामध्ये AB आणि छेदामध्ये 3 आहे ते लिहून घेतले, अधिक बीचा वर्ग बी वर्ग आणि 3चा वर्ग 3 त्रिक 9. तर हे झाला विस्तार या दिलेल्या उदाहरणाचा. तर याच्यामध्ये जे पद आहे ते लिहून घेऊया. ए भागिले 2 अधिक बी भागिले 3 कंसाचा वर्ग बरोबर ए वर्ग भागिले 4 अधिक AB भागिले 3 अधिक बीचा वर्ग भागिले 9. उदाहरण क्रमांक 3 आहे आपलं 2p वजा 3q कंसाचा वर्ग. आता याचा आपल्याला विस्तार करायचा आहे, तर आपल्याला जे सूत्र आहे ते आपण पहिले लिहून घेऊया. आता बघा इथे दोन पद दिलेले आहेत, त्यांचा हे चिन्ह दिलेलं आहे. तर याचा विस्तार करण्याचं सूत्र असंच आहे, थोडासा फरक आहे, बघून घ्या कसं सूत्र आहे. ए वजा बी कंसाचा वर्ग बरोबर ए वर्ग वजा 2ab अधिक बीचा वर्ग. इथं दोन पदांच्या मध्ये वजा चिन्ह आहे म्हणून इथं पहिलं पद झाल्यानंतर आपल्याला वजा चिन्ह द्यायचं आहे, बाकी सगळं सारखंच आहे. ओके, आता हे आहे सूत्र म्हणून आपण इथे सूत्र असं लिहिलं तरी चालेल. ओके, आता बघा आता आपल्याला याचा विस्तार करायचा आहे. 2p वजा 3q कंसाचा वर्ग बरोबर <clears throat> इथं आपल्याला काय घ्यायचं आहे, पहिल्या पदाचा वर्ग. पहिलं पद कोणतं आहे 2p, त्याचा वर्ग घेतला, वजा 2 गुणुले पहिलं पद 2p गुणुले दुसरं पद 3q अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग 3qचा वर्ग. आता बघा 2 आणि p दोघांचा वर्ग घ्यायचा आहे. 2चा वर्ग बेदोने 4, पीचा वर्ग p वर्ग वजा, आता इथे 2 गुणुले 2 गुणुले 3, 2 गुणुले 2p गुणुले 3q. आता इथे सगळ्या नंबरचा गुणाकार करून घेऊया अगोदर. बेदोने 4, 4 त्रिक 12, इथे 12 आले आणि PQ त्यांच्यासोबत लिहायचं आहे. अधिक 3चा वर्ग 3 त्रिक 9, क्यूचा वर्ग क्यू वर्ग. तर हा आला आपला विस्तार दिलेल्या दोन पदांचा. बघा ते पद आपण इथं लिहून जर घेतलं 2p वजा 3q कंसाचा वर्ग बरोबर 4pचा वर्ग वजा 12pq अधिक 9qचा वर्ग. आता उदाहरण क्रमांक 4मध्ये आपलं पहिलं पद x आणि दुसरं पद 2 भागिले x दिलेलं आहे, त्यांच्यामध्ये वजा चिन्ह आहे, कंसाचा वर्ग आहे. तर याचं विस्तार करण्याचं जे सूत्र आहे a वजा b कंसाचा वर्ग बरोबर a वर्ग वजा 2ab अधिक बीचा वर्ग, बरोबर. हे आहे आपलं सूत्र. आपण इथे सूत्र असं लिहिलं तरी चालेल. आता बघा, आता याचा आपल्याला विस्तार करायचा आहे x वजा 2 भागिले x कंसाचा वर्ग, याचा विस्तार करायचा आहे म्हणून याच्या पहिल्या पदाचा वर्ग घ्यावा लागणार आहे, कारण आपल्याला सूत्रामध्ये पहिल्या पदाचा वर्ग घ्यायचा आहे. पहिलं पद x त्याचा वर्ग वजा 2 गुणिले पहिलं पद x गुणिले दुसरं पद 2 भागिले x अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग, दुसरं पद आहे 2 भागिले x त्याचा वर्ग घेतला, बरोबर. आता x चा वर्ग x वर्ग वजा छेदातला x अंशातला x cut झाला, आता बेदुने 4 राहिले तर 4 येणार इथे, अधिक दोनाचा वर्ग बेदुने 4 आणि x चा वर्ग x वर्ग. तर हे आला आपला विस्तार दिलेल्या उदाहरणामधल्या दोन पदांचा. X वजा 2 भागिले x कंसाचा वर्ग बरोबर x वर्ग वजा 4 अधिक 4 भागिले x चा वर्ग. आता बघा उदाहरण क्रमांक 5, ax अधिक by कंसाचा वर्ग. आता सूत्र पहिले लिहून घेऊया. A अधिक b कंसाचा वर्ग बरोबर a वर्ग अधिक 2ab अधिक बीचा वर्ग. तर बघा तुम्ही म्हणाल इथं प्रत्येक वेळेस सूत्र लिहायची गरज आहे का? आपण एकदा सूत्र लिहिल्यानंतर आपलं एक्झाम्पल चुकण्याचे चान्सेस कमी असतात, म्हणून केव्हाही उदाहरण सोडवताना पहिलं जे सूत्र असतं ते लिहून घ्यायचं, त्यानंतर उदाहरण सोडवायला सुरुवात करायची, बरोबर. आता बघा सूत्र लिहून झालं आपलं. आता दिलेलं उदाहरण जे आहे x अधिक by कंसाचा वर्ग बरोबर पहिल्या पदाचा वर्ग ax चा वर्ग अधिक 2 गुणुले पहिलं पद 2 गुणुले x गुणुले by, बरोबर, 2 गुणुले पहिलं पद गुणुले दुसरं पद अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग by चा वर्ग. आता इथं पहिलं पद एचा आणि एक्सचा दोघांचा वर्ग घ्यावा लागणार आहे, ए वर्ग एक्स वर्ग अधिक 2 गुणुले ax plus by, याला आपण कसं लिहू शकतो बघा, 2ab xy असं लिहू शकतो, बरोबर. 2ab xy, पहिलं ab येतं नंतर xy येतो, म्हणून आपण ab आणि xy असं लिहून घेतलं आहे की नाही सोपं बघा. त्यानंतर b आणि y दोघांचा वर्ग, b चा वर्ग y चा वर्ग, हा आला विस्तार दिलेल्या उदाहरणामधील दोन पदांचा. ax अधिक by कंसाचा वर्ग बरोबर a वर्ग x वर्ग अधिक 2ab xy plus b वर्ग y वर्ग.
उदाहरण क्रमांक 6 आहे. त्याच्यामध्ये पहिलं पद 6m आणि दुसरं पद 4 दिलेले आहे. त्यांच्यामध्ये वजाचं चिन्ह आहे आणि कंसाचा वर्ग आहे. तर हे उदाहरण सोडवताना आपल्याला कुठलं सूत्र वापरायचं आहे बघा, ए वजा बी कंसाचा वर्ग बरोबर ए वर्ग वजा 2ab अधिक बीचा वर्ग. आता 7m वजा 4 याचा विस्तार करायचा. याच्यामधलं पहिलं पद आहे 7m वजा 2 गुणुले पहिलं पद 7m गुणुले दुसरं पद 4 अधिक 4चा वर्ग. आता बघा याचा वर्ग आहे इथं 7चा वर्ग 7 7 49 आणि एमचा वर्ग यम वर्ग वजा बे साती 14, 14 चौक 56. तर इथं आपण 56 घेणार, त्यांच्यासोबत यम आहे, यम घेतला अधिक 4चा वर्ग 4 चौक 16. हे आला विस्तार दिलेल्या उदाहरणाचा. 7m वजा 4 कंसाचा वर्ग बरोबर 49m वर्ग वजा 56m अधिक 16. ठीक आहे. तर उदाहरण क्रमांक 7 आहे. बघा त्यामधील आपलं पहिलं पद x आणि दुसरं पद 1/2 हे दिलेलं आहे. आता अगोदर पहिलं आपण सूत्र लिहून घेऊया. ए अधिक बी कंसाचा वर्ग बरोबर ए वर्ग अधिक 2ab अधिक बीचा वर्ग. आता आपण उदाहरण लिहून घेऊयात. उदाहरणातील पहिलं पद x, 1/2 हे दुसरं पद आणि कंसाचा वर्ग. विस्तार करताना पहिल्या पदाचा वर्ग घ्यायचा आहे. पहिल्या पदाचा वर्ग अधिक 2 गुणुले पहिलं पद गुणुले दुसरं पद 1/2 आहे ते लिहिलं, अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग, दुसरं पद 1/2 आहे त्याचा वर्ग घेतला. आता बघा पहिल्या पदाचा वर्ग एक्सचा वर्ग काय येणार आहे, एक्स वर्ग अधिक, आता इथं छेदातला 2 अंशातला 2 कट झाला, काय राहिले एक्स गुणुले एक, एक्स गुणुले 1, एक्स गुणुले 1 काय येणार आहे, एक्सच येणार आहे, बरोबर. एक्स अधिक 1/2, एकाचा वर्ग 1, दोनाचा वर्ग बेदोने 4. तर हा आला विस्तार दिलेल्या उदाहरणामधील दोन पदांचा. एक्स अधिक 1/2 कंसाचा वर्ग बरोबर एक्स वर्ग अधिक एक्स अधिक 1/4. तर बघा उदाहरण क्रमांक 8 साठी आपल्याला कुठलं सूत्र वापरावं लागणार आहे, ए वजा बी कंसाचा वर्ग, ए वर्ग वजा 2ab अधिक बीचा वर्ग. आता यामधील पहिलं पद ए वजा 1/2 हे 1/ए हे दुसरं पद त्याचा वर्ग, पहिल्या पदाचा वर्ग एचा वर्ग वजा 2 गुणुले पहिलं पद ए गुणुले दुसरं पद 1/ए अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग 1/एचा वर्ग. आता बघा एचा वर्ग ए वर्ग वजा छेदातला ए अंशातला ए कट झाला, 2 गुणुले 1 काय येणार, 2च येणार, 2 लिहिलं अधिक 1 छेद एचा वर्ग 1चा वर्ग 1 आणि एचा वर्ग ए वर्ग. तर हा आला विस्तार दिलेल्या उदाहरणामधील दोन पदांचा.
प्रश्न क्रमांक 2 आहे, 8 वजा 1 छेद एक्स या द्विपदीचा वर्ग पुढीलपैकी कोणता योग्य पर्याय आहे? बघा, ही द्विपदी दिलेली आहे, याचा वर्ग दिलेल्या पर्यायांपैकी कुठला येणार आहे ते आपल्याला शोधायचं आहे. तर आपल्याला याचा वर्ग घेऊन बघावं लागणार आहे की या द्विपदीचा वर्ग कुठला पर्याय येणार आहे, आपल्याला हे सोडवावं लागणार आहे. तर बघा, जी द्विपदी दिलेली आहे ती लिहून घेऊया. 8 वजा 1 छेद एक्स याचा वर्ग कोणता पर्याय येणार आहे ते बघायचं, म्हणून याचा वर्ग घेतला आपण. याचा वर्ग किंवा याचा विस्तार काढण्यासाठी कुठला पर्याय येणार आहे हे शोधण्यासाठी आपल्याला सूत्र वापरावं लागणार आहे ए वजा बी कंसाचा वर्ग, बरोबर, पहिल्या पदाचा वर्ग. इथं आपण डायरेक्ट सोडवून बघू. यामध्ये आपला पहिला पर्याय काय आहे, 8. 8चा वर्ग घ्यायचा आहे, पहिल्या पदाचा वर्ग वजा 2 गुणुले पहिलं पद गुणुले दुसरं पद अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग 1 छेद एक्सचा वर्ग. आता इथे आठी आठी 64, 64 आला 8चा वर्ग वजा बेआठी 16, 16 गुणुले 1 16चा येणार आहे 16 छेद एक्स अधिक 1चा वर्ग 1 आणि एक्सचा वर्ग एक्स वर्ग. तर हा आला विस्तार या दिलेल्या द्विपदीचा. 8 वजा 1 छेद एक्स कंसाचा वर्ग बरोबर 64 वजा 16 छेद एक्स अधिक 1 छेद एक्स स्क्वेअर. तर कुठला पर्याय बरोबर आहे बघा, पर्याय क्रमांक 3 हा आपला बरोबर पर्याय आहे. हे उत्तर पर्याय क्रमांक 3 मध्ये दिले आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे अचूक उत्तर आहे. उदाहरण क्रमांक 3 आहे, एम वर्ग एन वर्ग अधिक 14 एम एन पी क्यू अधिक 49 पी वर्ग क्यू वर्ग हा वर्ग विस्तार पुढीलपैकी कोणत्या राशीचा आहे? इथं 1, 2, 3 आणि 4 हे पर्याय दिलेले आहे. तर यांच्यामधल्या कोणत्या राशीचा हा दिलेला वर्ग विस्तार आहे हे आपल्याला शोधायचं आहे. तर बघा, आपल्याला वर्ग विस्तारावरून रास शोधायची आहे. वर्ग विस्तार पहिले लिहून घ्यायचा. एम वर्ग एन वर्ग अधिक 14 एम एन पी क्यू अधिक 49 पी वर्ग क्यू वर्ग हा लिहून घेतला. आता या एम वर्ग एन वर्ग याला आपण कंसामध्ये टाकलं तर कसं येणार आहे बघा, एम एन कंसाचा वर्ग, बरोबर.
अधिक 14ला आपण कसं लिहू शकतो? 2 गुणुले 7 असं लिहू शकतो. तर यांना आपण कंसामध्ये टाकायचं, कसं येणार? MN एका कंसात आणि PQ दुसऱ्या कंसात, बरोबर. अधिक 49 हा कशाचा वर्ग आहे? 7चा वर्ग आहे, पण आपण याला कसं लिहू शकतो? 7 आणि पीचा वर्ग म्हणजे P, क्यूचा वर्ग Q आणि या तिघांच्या कंसाचा वर्ग. 7चा पण वर्ग येतो, पीचा पण वर्ग येतो आणि क्यूचा पण वर्ग येतो. असं लिहिण्याच्या ऐवजी आपण त्याला ब्रॅकेटमध्ये टाकून सगळ्यांचा एकत्र वर्ग घेतला. इथे MN वर्ग अधिक 2 गुणुले 7 गुणुले MN, MN कंसाचा वर्ग अधिक बेसाती 14. तर इथे आपण 2 गुणुले MN, 2 MN गुणुले 7 PQ अधिक 7 PQचा वर्ग. ही स्टेप व्यवस्थित बघा. इथे काय दिलेलं आहे? पहिल्या पदाचा वर्ग अधिक 2 गुणुले पहिलं पद गुणुले हे दुसरं पद अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग दिलेला आहे. याच्यावरून राशी कशी येणार आहे बघा. पहिलं पद कुठलं आहे? MN हे पहिलं पद आहे, अधिक 2 गुणुले पहिलं पद आणि गुणुले दुसरं पद. दुसरं पद काय आहे? 7 PQ हे दुसरं पद आहे आणि त्यांचा वर्ग घेतलेला आहे. म्हणजे ही आहे आपली राशी. विस्तार आपण कशा स्वरूपात मांडून घेतला? पहिल्या पदाचा वर्ग अधिक 2 गुणुले पहिलं पद गुणुले दुसरं पद अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग, ह्या पद्धतीमध्ये आपण अरेंज करून घेतला. त्यानंतर आपण राशी शोधून घेतली. तर हे कशाच्या बरोबरीने आहे? ए वर्ग अधिक 2ab अधिक बीचा वर्ग याच्या बरोबरीने आहे. म्हणजेच पहिलं पद अधिक दुसरं पद कंसाचा वर्ग हे आहे. म्हणून आपण MN अधिक 7 PQ कंसाचा वर्ग हा पर्याय आपला बरोबर आहे. तर आपण इथे लिहिणार म्हणून पर्याय क्रमांक, कुठला पर्याय क्रमांक बरोबर आहे बघा, पर्याय क्रमांक 4 हे अचूक उत्तर आहे, अचूक उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 4 आहे, विस्तार सूत्राचा उपयोग करून किमती काढा. आता इथं 997चा वर्ग दिलेला आहे. विस्तार सूत्र वापरून जर आपल्याला याची किमती काढायची आहे तर ह्या नंबरला आपल्याला द्विपदीमध्ये लिहावं लागणार आहे. तर बघा उत्तर या नंबरला आपण द्विपदीमध्ये कसं लिहू शकतो? 997 याचा वर्ग आहे ना, तर बघा 997ला आपण कसं लिहू शकतो? 1000 वजा 3 असं लिहू शकतो, बरोबर.
1000 वजा 3 म्हणजे काय असतं, 997 असतो आणि इथे यांचा कंसाचा वर्ग घ्यायचा. आपण काय केलं, फक्त दिलेल्या नंबरला द्विपदीमध्ये लिहून घेतलं. याची किंमत काढायची आहे. यामध्ये पहिलं पद कुठलं आहे, 1000. आपण पहिल्या पदाचा वर्ग घेणार, पहिल्या पदाचा वर्ग वजा 2 गुणुले पहिलं पद गुणुले दुसरं पद अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग 3चा वर्ग. एकचा वर्ग तर एकच असतो आणि 3 शून्यांचे होणार 6 शून्य, 1 2 3 4 5 6 वजा बेत्रिक 6, 6 गुणुले हे 1000 अधिक 3चा वर्ग 3 त्रिक 9. आता बघा 10 लाख जसे आहे तसेच येणार, वजा 6 1 6, त्याच्यावर किती शून्य आहेत 3, तर ते आले 6000 अधिक 9. 10 लाखमधून आपण 6000 वजा केले तर आपलं उत्तर येणार आहे 9,94,000 आणि त्यामध्ये आपल्याला 9 मिळवायचे आहे. तर काय उत्तर येणार, 9,94,009 हे आपलं उत्तर येणार आहे. ही आली दिलेल्या नंबरची विस्तार सूत्राचा उपयोग करून किंमत. आता बघा प्रश्न क्रमांक 4 मधील उदाहरण नंबर 2 आहे 102चा वर्ग. याची पण किंमत आपल्याला विस्तार सूत्र वापरून काढायची आहे. तर या दिलेल्या नंबरला आपण द्विपदीमध्ये लिहू शकतो. 100 102 आहे, 102चा वर्ग आपल्याला घ्यायचा आहे. तर 102चा वर्ग म्हणजे 102ला आपल्याला द्विपदी मध्ये लिहायचं. तर 102ला द्विपदीमध्ये 100 अधिक 2 असं लिहू शकतो आणि याचा वर्ग घेऊ शकतो. तर हे झालं दिलेल्या नंबरला आपण द्विपदीमध्ये लिहिणं. आता याचा वर्ग याची किंमत काढायची आहे. तर याच्यामध्ये बघा आपण याची किंमत कशी काढतो, द्विपदी मिळाली पहिल्या पदाचा वर्ग अधिक 2 गुणिले पहिलं पद गुणिले दुसरं पद अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग. आता इथे पहिलं पद कोणतं आहे आपलं 100, त्याचा वर्ग घ्यायचा आहे अधिक 2 गुणिले पहिलं पद गुणिले दुसरं पद अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग. वर्ग घ्यायचा आहे. 100 मध्ये 1 जो आहे त्याचा वर्ग एकच असतो आणि ह्या 2 शून्यांचे 4 शून्य होणार अधिक बेदुने 4 तर 4 गुणिले 100 अधिक 2चा वर्ग बेदुने 4. आता इथे बघा हे 10,000 अधिक 4 1 4 आणि हे 2 शून्य त्याच्यावरती 400 झाले अधिक 4. यांची बेरीज केली बघा 10,000 मध्ये 400 मिळवले 10,400 होतात, त्याच्यामध्ये 4 मिळवले 10,404 होतात. तर आपण लिहू शकतो 10,404. ही झाली दिलेल्या उदाहरणाची सूत्राचा उपयोग करून किंमत.
उदाहरण क्रमांक 4, प्रश्न क्रमांक 4 मधील उदाहरण क्रमांक 3 आहे 97चा वर्ग. विस्तार सूत्राचा उपयोग करून याची किंमत काढायची आहे, तर याला आपल्याला द्विपदीमध्ये लिहावे लागणार. 97ला आपण द्विपदीमध्ये कसं लिहू शकतो? 100 वजा 3 असं आपण 97ला द्विपदीमध्ये लिहून घेतलं आणि त्याचा वर्ग. आता द्विपदी मिळाली, याचा वर्ग आपण इझिली काढू शकतो, कारण आपल्याला द्विपदीचा विस्तार करण्याचे सूत्र माहिती आहे. पहिल्या पदाचा वर्ग घ्यायचा आहे, 100 हे पहिलं पद आहे, त्याचा वर्ग घेतला वजा 2 गुणुले पहिलं पद 100 गुणुले दुसरं पद 3 अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग 3चा वर्ग, बरोबर. आता बघा 100 मध्ये 1 जो आहे त्याचा वर्ग एकच येतो आणि हे 2 शून्याचे 4 शून्य होणार, वजा बेत्रिक 6, 6 गुणुले हे 100 व अधिक 3चा वर्ग 3 त्रिक 9, 10,000 वजा 6 1 6 आणि त्याच्यावर 2 0 600 झाले अधिक 9. आता 10,000 मधून 600 वजा केले तर किती राहणार आहे? 9,400 राहणार आहे. तर बघा 9,400 आपण लिहून घेतलं, त्यामध्ये आपल्याला 9 मिळवायचे आहे, तर उत्तर काय येणार आहे? 9,409 हे आपलं उत्तर आलं. प्रश्न क्रमांक 4 मधील उदाहरण क्रमांक 4 आहे, त्यामधील आपल्याला दिलेला आहे 1005 हा नंबर. तर बघा 1005 या नंबरचं विस्तार सूत्र वापरून आपल्याला किंमत काढायची आहे, तर याला आपल्याला द्विपदीमध्ये लिहावं लागणार आहे. तर 1005 ला द्विपदीमध्ये आपण कसं लिहू शकतो बघा, 1000 आणि 5 आहे ना, तर 1000 अधिक 5 असं लिहू शकतो, बरोबर. आणि त्याचा वर्ग दिलेला आहे, आपण वर्ग घेतला. आता याचा विस्तार करणं आपल्याला सोपं जाणार आहे, कारण आपल्याला दिलेल्या नंबरचा विस्तार करायच्या अगोदर त्याला द्विपदीमध्ये लिहावं लागतं. द्विपदीमध्ये लिहिलं, आता आपण त्याचा विस्तार करायला सुरुवात करूया. विस्तार करताना आपल्याला पहिलं पद घ्यायचं असतं. पहिलं पद आहे आपलं 1000, त्याचा वर्ग घेतला, अधिक 2 गुणुले पहिलं पद, पहिलं पद आहे 1000 गुणुले दुसरं पद, दुसरं पद आहे 5 अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग, दुसरं पद आहे 5, त्याचा वर्ग घ्यायचा आहे. आता बघा 1000चा वर्ग घ्यायचा म्हणजे एकाचा वर्ग लिहायचा, एकाचा वर्ग 1 आला आणि या 3 शून्यांचे होणार 6 शून्य अधिक 2 बेपंच 10 होतात, 10 गुणुले इथं 1000 आहे, 1000 लिहून घेतले, अधिक 5चा वर्ग 5 5 25. आता इथे बघा 10 लाख आहे, 10 लाख लिहून घ्यायचे, अधिक इथं 1 1 1 होतो आणि 1 2 3 4 0 आहे टोटल, 1 2 3 4 0 लिहून घेतले आणि 25. आता 10 लाखमध्ये आपण 10,000 मिळवले तर 10,10,000 होतात आणि त्याच्यामध्ये 25 मिळवले तर 10,10,025 हे आपलं उत्तर येणार आहे. तर आपण इथे उत्तर लिहून घेऊया, 10,10,025 हे आपलं उत्तर विस्तार सूत्राचा उपयोग करून.
5चा वर्ग, 1005चा वर्ग बरोबर 10,10,025.
Thanks for watching video. इयत्ता सातवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.